जिथे सत्य तिथे आम्ही.
वार्ड क्रमांक नव्वद. माझं नाव श्री गणेश जाना रेड्डी. गेल्या अगोदरपासून तर शिवसैनिक तर होतं, त्याच्यानंतर चार वर्षापासून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम केलं. शाखा प्रमुखच्या पदावर ग्राउंड लेवलला उतरून काम केलं, स्थानिक लोकांचं समस्या जाणून घेतलं. त्या वॉर्डमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून टॉयलेट नव्हते, रस्ते नव्हते, पाण्याची समस्या होते, सगळे जाणून घेतलं. ग्राउंड लेवल आमचे पदाधिकारी, आमचे सहकारी सगळेजण मिळून आम्ही कामं केलं. जेव्हा उमेदवाराचं जेव्हा आले ते आम्हाला बोलण्यात आले की तुम्ही घाबरू नका, तुमचं नाव आहे, नाईन्टी नाईन पर्सेंट तुमचं नाव आहे. आणि लास्टला आम्ही बघतो तर काय आहे की पैसे घेऊन तिकीट विक विकत घेतात, पैसे घेतले आणि पैसे दिले आणि विक तिकीट विकत घेतले रात्री बारा एक वाजेपर्यंत. रात्री बारा एक वाजता ते लोक जाऊन स्वतःहून तिथं गेले. त्याच्यानंतर आमचे सगळं सहकार्य, स्थानिक लोक, आमचे समाजाचे, कुंतीकोळी समाजांचे सगळं सहकार्य आम्ही मिळून सगळं लास्टला एकच निर्णय घेतला की अपक्ष फॉर्म आपण भरून टाकावं. तर आज लास्टपर्यंत एकच बोलतो, शिवसेना आहे, शिवसेनापर्यंतच आम्ही राहणार, शिवसैनिकच राहणार. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच आम्ही फॉर्म भरलेला आहे, अपक्ष फॉर्म, आणि देवाच्या कृपेने जिंकून आल्यानंतर पण आम्ही शिवसेनेमध्येच आम्ही राहणार आहे. हे बोलून
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला एकच बोलतो, सत्यासाठी राहावा. जो ग्राउंड लेवलमध्ये कामं केलेलं आहे, जे तुमच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, त्याच्याबरोबर तुम्ही राहा. मी हे नाही बोलत की माझ्याबरोबर म्हणून, सत्यासाठी लढा. जे तुमच्या घरोघरी पाण्याची समस्या, टॉयलेटची समस्या, जे गटरची समस्या जे जाणून घेतात त्यांच्याबरोबरच तुम्ही राहा, हेच मी बोलतो.
अण्णा, तुम्ही आतापर्यंत शाखा प्रमुख म्हणून काम बघितलं. आज जर तुम्ही फॉर्म भरलाय, जर पक्षाने तुम्हाला सांगितलं हा जर तुम्ही फॉर्म, कारण युतीमध्ये महायुतीमध्ये तुम्ही लढताय, तर पक्षाने तुम्हाला सांगितलं जर हा फॉर्म मागे घ्या, तर तुमचा त्यावेळेस तुमची स्ट्रॅटर्जी काय असेल?
साहेब एकच आहे, जनता आणि स्थानिक. जनता स्थानिक हा पहिल्यांदा असतो. जनता आणि स्थानिकांनी जे निर्णय घेणार तेच निर्णय मी घेणार आणि लास्टपर्यंत मी एकच बोलतो, अपक्ष निवडून आल्यानंतर पण मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच काम करणार, हे माझं इच्छा आहे.
आणि आतापर्यंत जे तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही ग्राउंड लेवलला काम केलंय, आज जो बीजेपीने उमेदवार दिलाय, तुम्हाला काय वाटतं की त्याला जनतेमधला काय सपोर्ट आहे? आणि तुम्ही आत्ताच बोललात की तो पैसे देऊन दिलेली सीट आहे, तर आता पुढची स्ट्रॅटर्जी तुमची काय असेल?
काय कालच आम्हाला कळलं की त्या माणसाला हेवी बॉम्ब भेटलं. स्थानिक लोक स्वतःहून ऑफिसला येऊन स्थानिक लोक स्वतःहून येऊन ऑफिसला येऊन म्हणले की त्या माणसाला आम्ही गेल्या वीस वर्षापासून आम्ही ओळख ओळखतो. तो माणूस जेव्हा ॲडमिशनचं असलं या वॉटर डिपार्टमेंटचं असलं या कोणाच्या घराचं काही समस्या असलं, विदाउट पैसे घेऊन काम नाही करत आणि त्याच्या तोंडामध्ये एकच शिव्या असतं. तर स्थानिक लोकांच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय मी घेतलेला आहे अपक्ष फॉर्म भरण्याचा. आणि स्थानिक लोक माझ्याबरोबर ठामपणे माझ्याबरोबर आहे आणि त्याचा ताकद आणि त्यांचा आशीर्वाद आणि आम्ही ते दाखवून देईल.
दाखवून देणार.
आणि अपक्ष हा चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मताने निवडून पण येईल आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा काम करणार.
अण्णा, हा जो वॉर्ड आहे, हा वॉर्डमध्ये तुमच्या समाजाचे म्हणजे कुंची कुर्वे समाज किंवा मुस्लिम समाज किंवा ख्रिश्चन समाज, ह्या तिन्ही समाजाचं वर्चस्व आहे. म्हणजे जर तीन समाजातल्या ट्वेंटी फाय पर्सेंट मत मतं जरी तुम्ही कन्वर्ट करू शकलात तर ही सीट तुमची निवडून येण्यामध्ये कोणच थांबू शकत नाही. तर ह्या तिन्ही समाजाच्या बाबतीत तुमचं काय स्ट्रॅटर्जी आहे?
काय कुंची कोरे समाज तर हा माझा आहे. मी स्वतःहून कुंची कोरे समाजाचा मुंबईचा युवा अध्यक्ष आहे.
आणि राहिलेलं मुस्लिम समाज, मुस्लिम समाजांना योजनाचे एवढे लाभ दिलेले आहेत. लाडकी बहीण बोला, आनंद दिघे साहित्य कक्ष हा योजना बोला, स्वतःहून माझे मुस्लिम बहीण आई लोक येऊन माझ्या जवळून काल येऊन आशीर्वाद देऊन गेले. गणेश भाई आप खड़े रहो, आपका सिंबल हमको बताओ, हम पूरा लास्ट तक आपके लिए आपके लिए साथ देंगे. दुसरे तुम्ही बोलता की ख्रिश्चन समाज, ख्रिश्चन समाज तुम्हाला असं माहीत पडलं असेल की गेल्या महिन्यात, गेल्या दोन महिन्याच्या अगोदर जेव्हा सेंट मेरी स्कूलमध्ये जेव्हा फादरला टॉर्चर करण्यासाठी जे माणसं आलेले आहेत, त्यावेळी दुसरं कुठलेही पक्ष न आलता गणेश अण्णा रेड्डी हा ठामपणाने त्यांच्याबरोबर उभा होता. त्यावेळी पूर्ण ख्रिश्चन समाज आणि त्यांचे पूर्ण सगळे बांधव लोक, सरपंच, हे सगळेजण माझे मिटिंग झालेले आहेत. त्या लोकांनी ग्राउंड लेवलला उतरून माझ्याबरोबर काम करणार आहेत. आजही माझे मिटिंग झालेले आहेत. त्या लोकांनी स्वतःहून मला म्हणलेले आहेत की गणेशांना तुम्ही अपक्ष फॉर्म भरून या, लास्टपर्यंत आम्ही घरोघर जाऊन आपण प्रचार करू.
अण्णा, तुमचं आता आता जे तुम्ही अपक्ष फॉर्म भरलाय त्याचं तुमचं चिन्ह काय आहे आणि तुम्हाला एक पक्षासाठी किंवा तुमच्या तुम्ही उमेदवार निवडून यावं याच्यासाठी एक शॉर्टकटमध्ये तुमचं काय आव्हान असेल तुमच्या मतदाराला?
निवडणूक आयोग त्याच्यातलं तीन चिन्ह मी तर लिहून दिलेलं आहे. बरोबर, महानगरपालिका जे तीन चिन्हामधून एक चिन्ह जे येईल त्याच्यावर आपण लढणार आहेत. आणि जनतेचं आणि स्थानिक लोकांचं जे एकच आव्हान आहे, गरिबाचे न्याय त्यांच्याबरोबर थांबून काम करण्यासारखं आणि त्यांचं बरोबर ग्राउंड लेवलला उतरून काम करण्यासारखं, जे सकाळी उठून त्यांचं पाण्याची समस्या, टॉयलेटची समस्या, गटरची समस्या, जे पण काय असेल, जो जवळून जाणून घेणाराच माणूस पाहिजे आणि तो माणूस गणेश अण्णा रेड्डी राहील आणि हा ग्राउंड लेवलला उतरून काम करणार आणि आशीर्वादाने, स्थानिक लोकांच्या आशीर्वाद, माझ्या आई बहिणीच्या आशीर्वादाने निवडून पण येणार आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच हा काम करणार.
अण्णा, आपण आतापर्यंत खूप चांगलं काम केलं. त्याच्या पुढेही पंधरा तारखेला इलेक्शन आहे, पंधरा तारखेनंतर तुम्हाला भरघोस मतांनी तुम्ही विजयी व्हा ही आम्ही एक आमच्या तुफान न्यूज चॅनलतर्फे आपल्याला एक सदिच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.